नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी आजच्या इंटरनेट जगातील सर्वात मोठी महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करणार आहे. तर चला आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो सावधान, आजची मोठी बातमी, आला रे आला कॉल आला की नाव दिसणार, Truecaller बंदतर CNAP सुरू. या संदर्भामध्ये शीर्षक आहे CNAP म्हणजे काय, आता कॉल आला की थेट नाव दिसणार. या संदर्भात आपण सविस्तर स्पष्टीकरण करूया. नमस्कार आत्मीय बंधू आणि भगिनींनो, मी माझ्या Active Education युट्यूब चॅनल मार्फत एक अतिशय नाविन्यपूर्ण व्हिडिओ आज व्हायरल करत आहे. कारण सध्याच्या आधुनिक युगात या गोष्टीला फार मोठे स्थान प्राप्त झाले आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून तंत्रज्ञान युगातील संपूर्ण भारतीय नागरिकाची होणारी फसवणूक थांबवण्यासाठी भारत सरकारने नागरिकाची फसवणूक थांबवण्यासाठी असणारा हा मुख्य व्हिडिओ आहे. आणि चला तर मित्रांनो पाहूया आजच्या नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानावर आधारित व्हिडिओचे स्पष्टीकरण पुढील ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया मुख्य बातमीचे स्पष्टीकरण. दररोज येणारे कॉल, अनोळखी कॉल, बँक लोन, इन्व्हेस्टमेंट किंवा गुंतवणूक आणि फसवणूक करणाऱ्या स्कॅम कॉल, फोन उचलायचा का नाही हा आपला रोजचा प्रश्न पडतो. आता हा गोंधळ मित्रांनो संपणार आहे, कारण भारतात आता CNAP आलं आहे. CNAP म्हणजे calling name representation to identity scammers. यामध्ये लॉंग फॉर्म सहित सिम्बॉल दिलेला आहे C N A P, calling name representation C N A P to identify scammers. आणि यामुळे ट्राय सुरू झाले आहे. T R A I, trai म्हणजे Telecom Regulatory Authority of India, त्याचं हे टी आर ए च लोगो आहे. आणि या संदर्भाने दोन गोष्टीमुळेच एन ए सी पी आणि टी आर ए च्या निर्देशामुळे टेलिकॉम कंपन्यांनी ही आता सेवा लागू केली जात आहे. आता कॉल आला की आपल्याला फक्त नंबर दिसायचा या अगोदर, पण आता CNAP मुळे आता कॉल येताच आपला मोबाईल स्क्रीनवर कॉलरचे नाव सुद्धा दिसणार आहे. त्याचबरोबर एवढंच नव्हे तर मित्रांनो तुम्हाला हे नाव कोठून येणार आहे? हे येणार आहे सिम डेटाच्या अधिकृत केवायसी डाटाबेस मधून येणार आहे. म्हणजेच कुणी फेक नाव टाकून कॉल करू शकणार नाही, नाव बदलण्याचा पर्याय राहणार नाही आणि बनावट कॉल वर मोठा आळा बसेल. महत्वाची गोष्ट म्हणजे ही सेवा ट्रू कॉलर सारख्या ऍप वर आधारित नाही आणि त्यामुळे manage calls smarter with Truecaller ही जी सेवा आहे त्याच्या पुढचं पाऊल हे आहे. यासाठी वेगळे ऍप कोठूनही डाउनलोड करण्याची गरज नाही. हे थेट टेलिकॉम कंपन्याच्या डेटाबेसवर चालणारे महायुगातील तंत्रज्ञान आहे आणि या तंत्रज्ञानामुळे आता कोणत्या कंपन्या कोणत्या राज्यात कोणते राज्यात सुरू करत आहे आणि टप्प्याटप्प्याने भारतात सर्वच राज्यात ही सेवा लागू होणार आहे. आणि म्हणूनच C N A P similar to Truecaller पहा काय कोणत्या राज्यात सुरू झाली आहे. जिओ या कंपनीने पश्चिम बंगाल, केरळ, बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान, पंजाब, आसाम, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, झारखंड, ओडिसा यासारख्या राज्यात C N A P सेवा उपलब्ध केली. एअरटेल कंपनीने पुढील राज्यात ही सेवा उपलब्ध केली. पश्चिम बंगाल, गुजरात, मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर ही सेवा येथे सुरू झाली. तर वोडाफोन आयडियासाठी महाराष्ट्रात ही लाईव्ह सेवा सुरू झाली आहे आणि तामिळनाडू या राज्यात सध्या वोडाफोन आयडिया चाचणी घेत आहेत. लवकरच ही सेवा संपूर्ण देशभर सर्वच घटक राज्यात लागू करण्यात येणार आहे. आणि म्हणजेच या योजनेले टी आर आय चा मुख्य उद्देश आहे की देशात वाढणारे फेक कॉल, सायबर पेड आणि स्कॅम ला आळा बसणार. C N A P मुळे फोन वापरणाऱ्या विश्वास वाढेल आणि म्हणूनच C N A P similar to Truecaller ही जी एक महत्वाची संकल्पना असल्यामुळे ही डिजिटल सुरक्षेला बळ मिळेल या कंपनीमुळे आणि टेलिकॉम क्षेत्रामध्ये पारदर्शकता वाढेल. ही फक्त तांत्रिक तंत्रज्ञानावर आधारितच नाही तर डिजिटल सेफ्टीचा धोरणात्मक निर्णय देणारी बाब आहे. थोडक्यात सांगायचे तर C N A P मुळे आता फोन उचलणे आधीच आपल्याला समजणार आहे की कॉल कोणाचा आहे. Manage call similar with Truecaller जे होतं ते आता घेण्याची गरज राहणार नाही आणि तो विश्वासार्ह आहे किंवा नाही.
अनोखी नंबरची भीती कमी होणार आहे आणि फसवणूक करणाऱ्याचे दरवाजे आता बंद होणार आहे, कायमचे बंद होणार आहे. फोन उचलणाऱ्या प्रत्येक कॉल मागे आता जबाबदारी असणार आहे, कारण नाव लपून कॉल करणाऱ्याचे दिवस संपत आहे. आणि हा व्हिडिओ नक्की आपणास आवडल्यास शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरमुळे भारतातील कोणाची तरी फसवणूक पासून वाचू शकतो. आणि सोप्या भाषेत सांगायचे झाले तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. करिता Active Education युट्यूब चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपल्यास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.